ह्या साधनेला जोडल्या गेली की आज 59 वर्षाची आहे मी, तर एवढ्या याच्यामध्ये मला कधीही ताप वगैरे असं, फक्त दोनदा आयुष्यामध्ये मला ताप आला, कधी डोकं दुखणं वगैरे काही माहीत नाही. पण अचानक 2019 साली भगवंताने माझ्यापुढे एवढं मोठं म्हणजे आजार वाढून आला की मी त्या गोष्टीची कल्पनासुद्धा करू शकत नाही. माझं जो उजवा डोळा आहे त्या डोळ्याला मला काहीही दिसत नव्हतं पूर्ण, म्हणजे माझी स्वतःची टिकली कशी लावायची, पोळी कशी लाटायची किंवा दिव्याची ज्योत वगैरे असं मला काही दिसत नव्हतं. आणि त्याच वेळेस मी शिबिर जॉईन केलं होतं आणि त्याच्यानंतर मला हा TBचा आजार डिटेक्ट झाला. 4-5 डॉक्टरांकडे जाऊन आली, निदान लागलं नाही. नंतर मग अजून एक डॉक्टर पुण्यातले सांगितले, त्यांच्याकडे गेले, त्यांनी सांगितलं की खूप कमी वेळ आहे तुमच्याकडे. तर आणि एकाच वेळेस मला औषधं त्यांनी जवळजवळ 5,500 ते 6,000 mg औषधं चालू करायची होती त्यांना, आणि ती मला 9.5 महिने चालली. पण त्या औषधांबरोबर मी ही साधना पूर्णपणे केली. आणि म्हणजे सकाळी ज्यूस वगैरे, ग्रीन ज्यूस, तपसेवा, सुमिरण ही सगळं म्हणजे साधना सोडली नाही मी. तर त्यामुळे माझा जो काही म्हणजे जी दृष्टी आली ह्या साधनेमुळे, तर ती एकदम स्टेबल आहे आतापर्यंत. तर मी म्हणेल की प्रत्येकाने म्हणजे आपण म्हणतो की सगळे अवयव आपले हे खूप महत्त्वाचे आहे, पण त्याहीपेक्षा मी म्हणेल की डोळा हा फार महत्त्वाचा आहे. तुमचे डोळेच नसतील तर आपण कोणत्याही अवयवाची देखभाल करू शकत नाही. म्हणून प्रत्येकाने, म्हणजे माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने आपल्या डोळ्यांकडे म्हणजे चेक करत राहा. म्हणजे हा माझा हा 15 दिवसामध्येच माझ्या डोळ्यांचा खेळ झाला आहे. तर आणि ह्या साधनेने एवढा म्हणजे मला हे झाला की डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित आहे की मी ट्राय केला बुवा तुमच्यावर, आणि म्हणजे मला खात्री नव्हती की तुमच्या डोळ्याची दृष्टी येईल, पण म्हणजे आली ती, म्हणजे पण मी तिला सांगितलं नाही की परत अजून काहीतरी औषधं वाढवणार, परत हे करणार, म्हणून मी काही म्हणजे अजिबात त्यांना सांगितलं नाही. पण माझी दृष्टी आली. आणि म्हणजे परिस्थिती तर अशी होती की डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमचा दुसरा डोळा पण जाऊ शकतो. पण त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस मी दवाखान्यात जायचे तर मिस्टरांचा हात धरून जायचं, रस्ता ओलांडायचा, म्हणजे हे मला खूप म्हणजे सहन करू शकत नव्हते मी. पण मी त्याच वेळेस ठरवलं होतं की आपला जर दुसरा डोळा गेला तर आपण जगायचं नाही, म्हणजे किती दिवस कुणावर अवलंबून राहायचं. मी त्याच वेळेस ठरवलं होतं. पण प्रभूजींनी सगळं म्हणजे माझं सगळं निवारण केलं आणि सगळ्यांनी मला साथ दिली. त्याच्यात वृषालीने, माझ्या मैत्रिणींनी पण खूप साथ दिली मला. पॉझिटिव्ह म्हणजे सगळं बोलणं वगैरे हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरं असं म्हणेल की तपसेवा, सुमिरण ह्या तिघीही गोष्टी करते. थोडंसं दानाचं आहे ते थोडंसं म्हणजे घरामध्ये पण थोडंसं हे होतं, पण माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी करते. आणि प्रार्थनेचं एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर म्हणजे मागच्याच पोळ्याला अजून वर्ष झालं नाही, माझा मुलगा लंडनला आहे, तर त्याचं अचानक ऑपरेशन झालं. म्हणजे त्याला सांगायला सुद्धा वेळ मिळाला नाही मला. पहिलं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं, तिसऱ्या दिवशी त्याचं इंटेस्टाईनचं ऑपरेशन झालं. म्हणजे तो खुर्चीवर बसला आणि मला म्हटला की आई मी ऑपरेशनला चाललो, बस एवढंच म्हटलं. पण जी काय आपण प्रार्थना करतो तर ती प्रार्थना म्हणजे त्या भगवंतापर्यंत पोचली पाहिजे की एवढ्या ताकदीने तुम्ही ती प्रार्थना करा. तर ती प्रार्थना माझी पोचली आणि माझा मुलगा अगदी संकटातून म्हणजे बाहेर आला तो. एवढं धन्यवाद.
धन्यवाद.